जास्त वापरला किंवा युरिया वापरला तर गांडूळ खतं मरतात. शेतकरी मित्रांनो, युरियाचा वापर आपल्याला संतुलित करायचा आहे. आपण ह्याला जर शेणखतामध्ये आपलं जे गांडूळ खत आहे हे ह्याच्यामध्ये जर आपण वापरला आणि प्रमाण फार कमी यायचं, हे मी तुम्हाला म्हणलं हे विष आहे आणि अमृत आहे. मग तुम्ही कसा ह्याचा वापर करता याच्यावरती अवलंबून आहे. आणि केवळ मी सेंद्रियच करतो, केवळ मी रासायनिकच करतो असं नाही, आपल्याला मध्य साधला पाहिजे, म्हणजे एक बॅलन्स साधला पाहिजे. रोग येण्याच्या अगोदर आपण काय करतो, चांगला आहार घेतो, योगासनं करतो रोग येऊ नये म्हणून. आणि एकदा आपल्याला रोग आला तर मग आपल्याला मग केमिकलकडे जाणं गरजेचं आहे. मग आपण जर कोणी डॉक्टर म्हणतोय की नाही मी याला आयुर्वेदिकमध्ये ट्रीटमेंट करतो तर ते शक्य नाही, तो पेशंटला खोटं बोलतोय आणि त्याचा रिसर्च नाही, त्याचं कुठं प्रूव्हन नाही. कारण की साखर जर गोड आहे तर ती 10 माणसाला गोड लागली पाहिजे, ती 4 माणसाला गोड लागते आणि 5 माणसाला गोड लागत नाही, तर ते मग सायन्स नाही, ते विज्ञान नाही. विज्ञान म्हणजे काय, जर तुमची साखर गोड आहे ना तर ती 10 माणसाला गोड लागलीच पाहिजे. तसं युरियाचा वापर हा संतुलित जर आपण शेणखत कुजण्यासाठी, पाजट कुजण्यासाठी जर वापर केला तर हे अमृत म्हणून काम करतो.